माघपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
संघमित्रा गंधकुटी बुद्ध विहार ट्रस्ट नालासोपारा यांच्या विद्यमाने भगवान बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक पुण्यभूमी नालासोपारा प्राचीन बुद्ध स्तूप येथे माघ पौर्णिमेच्या मंगलदिनी जी भव्य बौद्ध परिषदेचे आयोजन करण्यात आले.
कार्यक्रमाच्या उद्घाटक सायली साधना दीदी ब्रह्मदेश.
बौद्ध धम्म परिषद व एक दिवसीय समाधी साधना शिबिर. माघ पौर्णिमा हा बौद्ध परंपरेतील अत्यंत पवित्र व महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान बुद्धांनी आर्हंत भिक्खू संघास ओवाद पातिमोखाचा उपदेश केला. शील, समाधी व प्रज्ञेवर आधारित जीवन मार्गाचा हा स्मरण दिन म्हणून माघ पौर्णिमा साजरी केली जाते. या पावन दिनाच्या निमित्ताने धम्ममय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बौद्ध धम्म परिषद व एक दिवसीय समाधी साधना शिबिर, रविवार 1 फेब्रुवारी 2026, माघ पौर्णिमा. स्थळ नालासोपारा प्राचीन बौद्ध स्तूप. या धम्म परिषदेमध्ये बौद्ध धम्मावर आधारित धम्मचर्चा, जीवनात धम्माचा प्रत्यक्ष उपयोग, समता, करुणा व प्रज्ञेचा संदेश, आधुनिक जीवनातील मानसिक अस्वस्थतेवर धम्म मार्गदर्शन यावर चिंतन व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत एक दिवसीय समाधी साधना शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. समाधी साधनेचे प्रत्यक्ष मार्गदर्शन भंते Milind Bodhi. समाधी साधनेचा उद्देश: चित्तशुद्धी, एकाग्रता वाढवणे, मानसिक शांती व स्थैर्य, शील समाधी प्रज्ञेचा प्रत्यक्ष अनुभव. दुःख समजून घेऊन त्यातून मुक्तीचा मार्ग आहे. समाधी साधना स्वतःच्या मनाला जाणून घेण्याची जागरूक प्रक्रिया आहे. ही साधना त्याच दिशेने मार्गदर्शन करेल. कार्यक्रमाच्या आयोजिका भिक्कुनी संघमित्रा महाथेरी यांच्या धम्मनिष्ठ व सेवाभावी कार्यातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास सर्व धम्मबंधू, धम्मभगिनी, उपासक व उपासिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून या पावन धम्ममय कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे.
कार्यक्रमाला येणाऱ्या उपासक उपासिकांनी स्वतःचे भोजन घेऊन यावे.
कार्यक्रमाचे व्यवस्थापक माननीय रुपेश भाऊ जाधव, माजी महापौर, वसई विरार महानगरपालिका. माननीय धम्म उपासक नरेश भाऊ जाधव, माजी नगरसेवक, वसई विरार महानगरपालिका आणि बुद्ध स्तूप साप्ताहिक वंदना उपासक उपासिका संघ नालासोपारा.
परिषदेसाठी 9890477913 या क्रमांकावर दान पाठवावे.